कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या धामणेर विकास सेवा सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष व माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांचे कट्टर समर्थक शहाजीराव क्षीरसागर यांच्या शेतकरी सहकार पॅनलने विरोधी महायुतीच्या बळीराजा स्वराज पॅनलचा 13-0 असा दणदणीत पराभव करीत विजयाची परंपरा कायम ठेवली आहे. धामणेर विकास सेवा सोसायटीच्या झालेल्या लढतीकडे संपूर्ण सातारा जिल्ह्याचे लक्ष होते. या निवडणुकीमध्ये शेतकरी सहकार पॅनलचे संजय कृष्ण थोरात, शंकर बाबासाहेब पवार, अनिल किसन क्षीरसागर, चंद्रकांत पांडुरंग क्षीरसागर, मुरलीधर प्रल्हाद क्षीरसागर, सुनील शंकर क्षीरसागर, सोमनाथ लक्ष्मण क्षीरसागर, संजय रामचंद्र क्षीरसागर, मेघा हरिश्चंद्र कणसे, जयश्री ज्ञानदेव क्षीरसागर, सूर्यकांत शंकर ओवाळे, सुरेंद्र शहाजी धामनेरकर, महिपती राजाराम वळकुंदे हे विजयी झालेत. सर्व विजयी उमेदवारांचं अभिनंदन माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील व कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष शहाजीराव क्षीरसागर यांनी केले.